मनमाडला काल जोरदार झालेल्या पावसाने लाखोंचे नुकसान. बी बियाणे खत विक्रेते यांचे लाखोचे नुकसान. स्वखर्चाने पाणी उपसा करत असल्याचे सांगितले. मुसळधार पावसाचा नाशिकच्या मनमाडमधील खत विक्रेते धारकांना मोठा फटका बसला असून येथील बी बियाणे खतांच्या गोण्यासह अनेक गाळेधारकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात पाणी साचल्याने त्याला लेआउट नसल्याने हे पाणी गाळेधारकांच्या थेट दुकानात शिरले असून लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे दिसून येते. येथील परिसरातील घरांमध्ये देखील पाणी शिरल्याने काही घरांची पडझड झाली आहे. याबाबत मनमाड नगरपालिकेला कळवून सुद्धा प्रशासकीय यंत्रणेकडून नुकसानीची पाहणी करण्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. या गाळेधारकांनी स्वखर्चाने पाण्याची मोटर लावून पाणी उपसा करत असल्याचे संतप्त व्यथा येथील खत विक्रेते यांनी मांडले आहे. Awaaz N News Marathi, Manmad.
मी विनोद बोडखे, मनमाड येथे आमचे मानसी ॲग्रो एजन्सी या नावाने शॉप आहे. काल झालेल्या अतिवृष्टीने आमच्या दुकानात खूप पाणी शिरले. आम्ही नगरपालिकेकडे गेला असता त्यांनी पाणी काढण्यासाठी आम्हाला 2000 रुपये प्रति टँकर, कमीत कमी 100 टँकर, 2 लाख रुपये खर्च सांगितला. तो कोणत्याही प्रकारची मदत केली नाही. आमचे 10 ते 15 लाख रुपये नुकसान झाले. नगरपालिकेने आम्हाला कोणत्याही प्रकारची सहायता केली नाही. आम्ही प्रशासनाचा निषेध करतो आणि मनमाड नगरपालिकेत एवढा ढिसाळ कामगार कार्यभार चालू आहे, याच्यावर कोणीतरी अंकुश आणावा ही नम्र विनंती.
मी तुळशीराम दराडे, मनमाड चौफुली येथे माझं गजानन म्हणून शॉप आहे, गजानन कृषी सेवा केंद्र. येथे खूप पाणी साचले रात्रीच्या पावसामुळे, पण नगरपालिकेने काय आम्हाला सहकार्य केलेलं नाही. ते बोलले की 2000 रुपये टँकर लागेल, एक एक टँकर भरायचा, तर असे लाखो रुपये खर्च सांगितला त्यांनी. आम्ही शेजारच्या आमदारच्या ऑफिसला गेलेलो, त्यांनी म्हणे ते आमच्या याच्यात काही येत नाही, तिथचे लोकल लोक बोलले आम्हाला. तर आम्ही कोणाकडे जायचं? एवढा कमीत कमी 5 ते 7 लाख रुपये खर्च झालेला आमचा, हा कोणी भरून द्यायचा? प्रशासनाने याची काळजी दखल घ्यायला पाहिजे.
खाली बेसमेंटमध्ये आमचं शॉप आहे. खाली सगळ्या प्रकारचे वॉटर सोल्युबल बियाणं सर्व पाण्यात भिजून गेले, पेस्टिसाईड पण. आणि पाणी काढण्यासाठी कोणीही मदत केली नाही. आम्ही स्वतःच्या पद्धतीने पाणी काढत आहोत आणि यात नगरपालिकेने कुठल्याही प्रकारचे मदत केली नाही, सहकार्य केलं नाही. वास्तविक सहकार्य करायला पाहिजेच होतं त्यांनी. आम्ही सर्व पाणीपट्टी, गाळापट्टी सर्व रेग्युलर भरतो, तरी पण त्यांनी कुठल्याही प्रकारची मदत केली नाही.